कोकण किनारा गोविंदा पथक मस्त असं 5 थराची सलामी देत आहे, तरी सपोर्टला उभे राहावे. आई बरोदा गोविंदा पथक जरा सपोर्टला उभे राहा. आणि आमचे दहीकाला उत्सव मित्रमंडळांचे सहकारी सर्व सपोर्टला उभे राहावे. 5 थराची सलामी मस्त अशी देत गोपाल काला लहानसा असा वा मस्त असे त्यांनी ट्रिपल एक्का लावलेला आहे आणि फिरती सलामी देत आहे. वा, टाळ्या टाळ्या वाजवावे सगळ्यांनी. फिरती सलामी व्यवस्थित सावकाश. लहान असा चिमुकला मुलगा वरती सलामी देत गोविंदा, लहान असा गोविंदा 3 एक्के लावून फिरती सलामी व्यवस्थित अशी मस्तरित्या फिरती सलामी दिलेली आहे. तरी टाळ्या वाजवले सर्वांनी. चांगली अशी फिरती सलामी. कोकण किनारा गोविंदा पथक 5 थराची फिरती सलामी दिलेली आहे त्यांनी. आरामात त्यांनी उतरावे. श्री भिलाजी गोल्ड ज्वेलर्स आमचे सहकारी श्री प्रस्थामध्ये फर्स्ट रोड इथे यांची ज्वेलर्स आहे, श्री भिलाजी गोल्ड ज्वेलर्स.